लोकांनी ग्रुप केलाय आणि त्यांना तुमचं मार्गदर्शन हवंय की आम्ही त्यांनी पुढे कसं जावं.
मॅडम, माझं याच्यामध्ये एवढंच म्हणणं आहे, मी ते मीडियामध्ये पण ते बघितलं सगळं काय होतं तो. माझी एकच रिक्वेस्ट आहे की ते जर मला येऊन जर भेटले सर इथे, तर मी त्यांचे इंडिव्हिज्युअली पण बघू शकतो किंवा कलेक्टिव्हली त्यांचा अर्ज असेल तर तो घेऊन इन्क्वायरी करून योग्य तो गुन्हा पण नोंदवू शकतो.
हा, चालेल.
मला काही
मग आज 16 तारीख आहे, उद्या चालेल का आपल्याला?
नाही, नो प्रॉब्लेम.
उद्या किती वाजता पाठवू?
उद्या त्यांना मला माझ्याकडे पाठवा. कधी म्हणजे उद्या 12च्या आसपास, उद्या दुपारी 12ला.
उद्या 12ला चालेल.
काय करणार?
हा, एक मिनिट, ते बोलतायत, एक मिनिट, एक मिनिट.
आमच्या सगळ्यांनी
हा,
सर्वांचा विचार करून 12च्या नंतर आम्ही भेटतो तुम्हाला, 12 ते 2 पर्यंत.
हा, चालेल, 2 वाजता आहे, मी दिवसभर आहे, कधी पण या तुम्ही.
चालतंय चालतंय, 12 वाजता चालेल.
मग 4 वाजेपर्यंत चालेल? हा, मग 3, 2 आणि 4 मध्ये आपण असाल?
हो हो, मी आहे मॅडम, मी आहे. काय
हा, मग ते 2 आणि आपलं नाव काय पुरं?
भोसले, रामचंद्र विठ्ठल भोसले,
रामचंद्र विठ्ठल भोसले,
करडोली
गाव कोणतं?
तरडोली, तरडोली,
करडोली करडोली बोरगाव.
तरडोलीला, बारामती तालुका.
तरडोली, बारामती. हा, बारामती. आणि ते म्हणजे जिल्ह्याचे 38 जे लोक आहेत ते सगळे एकत्र मिळून आपल्याकडे येतील. आमची एवढीच तुम्हाला विनंती आहे, जे खरं असेल त्याला न्याय द्या.
हरकत नाही ना.
कोणी म्हणजे जे काय खरं असेल ते, आमची एवढीच अपेक्षा आहे की त्यांना न्याय मिळावा.
Yes madam, yes.
Okay.
Yes.
Shooting करू.